नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. अभिनेत्री जुई गडकरी म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी सायली हिने ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीला शांतिवनमध्ये जाणार आहे. तिने खास चाहत्यांसाठी, तिच्या प्रेक्षकांसाठी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही पण बघा हा व्हिडिओ.
नमस्कार, मी जुई गडकरी. दिवाळी जवळ येते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही शांतिवनला जाणार आहोत. तिथल्या सगळ्या आजी आजोबांबरोबर, तिथल्या सगळ्या पेशंट्सबरोबर आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. आणि मी आणि माझी टीम, CHM कॉलेजची पूर्ण टीम, आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर डोनेशन देणार आहोत. त्यांना काही उपयोगी तिथल्या वस्तू देणार आहोत. तर मागच्या वर्षी आणि गेली अनेक वर्ष मी इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ नेहमी टाकते आणि दरवर्षी मला खूप भरभरून प्रतिसाद मिळतो इंस्टाग्रामवरून. तुम्ही सगळे देणगी देता आणि ते सगळे पैसे आम्ही शांतिवनला डोनेट करतो. तर याही वर्षी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी मला DM करा. मी त्या सगळ्यांना QR code पाठवीन आणि ट्रस्ट मी, एकही पैसा इकडे तिकडे कुठेही जाणार नाही आहे. सगळेच्या सगळे पैसे शांतिवनलाच जाणार आहेत. आणि ज्यांना कोणाला हेल्प करायची असेल त्यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि मला DM करा. मी तुम्हाला QR code पाठवीन. आणि thank you very much. मागच्या वर्षी पण ज्यांनी ज्यांनी हेल्प केली त्या सगळ्यांमुळेच आम्ही खूप मोठी रक्कम, म्हणजे आम्ही जवळजवळ 1,75,000 शांतिवनला देऊ शकलो. तर ह्या वर्षी आम्ही त्याहीपेक्षा जास्त पैसे तिथे डोनेशन म्हणून द्यायचं ठरवलेलं आहे. तर I hope याही वर्षी तुम्ही सगळेजण मला मदत कराल आणि ह्या एका खूप चांगल्या कॉजसाठी तुम्ही मदत केली तर खूप बरं होईल. डोनेशन्स पाठवण्याची लास्ट डेट आहे 10 ऑक्टोबर. तर त्याच्या आधी सगळ्यांनी डोनेट करायचं असेल तर मेसेजेस करा, मी तुम्हाला QR code पाठवीन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आमचं 25वं वर्ष असणार आहे शांतिवनला जाण्याचं. माझं अराऊंड 20-21वावं, पण पूर्ण टीमचं 25वं वर्ष आहे. तर I hope तुम्ही सगळे भरभरून डोनेशन्स द्याल, हेल्प कराल आणि आधीच thank you म्हणते मी. <laughs> Thank you.
हा व्हिडिओ तिने फेसबुकला टाकलेला आहे, तर त्यावर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता.